अजूनही चांद रात आहे भाग सतरा. पुन्हा एकदा सगळ्यांना आग्रहाची विनंती आणि थोडासा माझा हट्ट, ज्यांनी अजून चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. अशा आणि अशासारख्या बऱ्याच कथांचा खजिना आहे हे चॅनल म्हणजे. चला तर आता वळूया कथेकडे. त्याने उघड उघड त्या व्यक्तीचं नाव लिहिलं नसलं तरी अशा काही गोष्टी त्या पत्रात लिहिल्या होत्या की त्या माणसाचं नाव लागलीच आकाशला कळलं असतं. त्याने ते लेटर शिवाकडे दिलं. आता पुढे. ते लेटर आकाशपर्यंत पोहोचून त्याने शिवाला परत यायला सांगितलं होतं. त्याची पूर्ण खात्री होती की एकदा ती चिठ्ठी आकाशच्या हाती पोचली की सगळं सोपं होणार आहे. आकाश पुढची रणनीती नक्कीच आखू शकेल. शिवाला जाऊन बराच वेळ झाला होता, पण तो अजूनही परत आला नाही. सागरने त्याची खूप वाट पाहिली. तो तिथून निघूही जाऊन शकत नव्हता. कुणीतरी पाठलाग करून त्याच्यापर्यंत पोचलं असतं आणि मग तर सगळंच संपलं होतं. कारण जोवर आकाशला सगळं खरं काय ते कळलंय याची खातरजमा होत नाही, त्याच्या दृष्टीने आकाशचा जीव धोक्यात होता. दुपार होऊन गेली पण शिवाचा पत्ता नव्हता. आता सागरला शिवाचीही काळजी वाटायला लागली. तो गोडाऊनमधून निघाला. फायनली तो तिथे होता हे फक्त शिवाला माहिती होतं. साळवीना सुद्धा याबद्दल काहीच कल्पना नव्हती. आता ना त्याच्याकडे कुणाशी कॉन्टॅक्ट करण्याचं साधन होतं ना दुसरा कुठला ऑप्शन. सागरने हताशपणे चेहऱ्यावरून हात फिरवला आणि त्याचं लक्ष वसुंधराने हातावर बांधलेल्या त्या लॉकेटकडे गेलं. रंगीबिरंगी धाग्यांनी बांधलेली ती गाठ आणि त्यावर ते लॉकेट. वसुंधरा किती काळजी करत असेल ती. मागच्या काही दिवसांच्या धावपळीत आणि घडलेल्या सगळ्या घटनाक्रमामध्ये तिच्याविषयी जास्त विचारच नव्हता केला त्याने. धरा, कसं सांगू तुला मी कुठे आहे आणि कुठे अडकलोय. कधी भेट होईल आपली आता, तो मनातच म्हणाला. तिच्याप्रमाणे त्यालाही तिची काळजी लागून राहिलेली. त्याचं मन बेचैन व्हायला लागलेलं. तिचा तो निरागस चेहरा, किती काय आणि काय काय स्वप्न बघितली होती त्याने आणि तिने. लवकरच वसुंधराशी लग्न करून तिच्यासोबत एका नव्या आयुष्याची सुरुवात करायची होती त्याला. पण सारं काही जागच्या जागेवरच धरलेलं राहिलं. त्याचं आयुष्य आता खरं तर दोनच नावांच्या अवतीभोवती उरलं होतं. एक म्हणजे आकाश आणि दुसरं धरा. पण त्या दोघांपर्यंतही त्याचा आवाज पोहोचू शकत नव्हता. जसजसा वेळ सरत होता त्याची काळजी गडद व्हायला लागलेली. शिवाचा अजून पत्ता नव्हता. कसंही करून त्याला सत्य आकाशपर्यंत आणि वसुंधरापर्यंत पोचवायचं होतं. मगाशी शिवाने दिलेल्या डायरीमधल्या पानावर त्याने वसुंधरासाठी एक पत्र लिहिलं. तिला भेटणं आणि बोलणं तर शक्य नव्हतं, किमान तिला सत्य काय आहे ते तरी कळायला हवं होतं. शिवाला घरातून बाहेर पडून बराच वेळ झाला होता. एक अनामिक भीती त्याच्या मनाला वाटायला लागली. शिवा अजूनही आला नव्हता. जास्त काळ तिथे थांबणं त्याच्यासाठीही धोक्याचं होतं.
आकाशच्या पत्त्यावर डायरेक्ट पत्र पाठवलं आणि जर ते त्याच्या हाती नाही पडलं तर मोठा प्रॉब्लेम होऊ शकत होता. शिवाय आकाशच्या जीवाला असणारा धोकाही तो ओळखून होता, म्हणून त्याने आकाशसाठीही एक पत्र लिहिलं. ती दोन्ही पत्र घेऊन तो लपत छपत त्या जागेतून बाहेर पडला. तिथल्या जवळच्या एका दुकानात जाऊन त्याने त्या दुकानदाराला फोन वापरण्याची रिक्वेस्ट केली. त्याच्याजवळ तर फोन नव्हताच. सुरुवातीला दुकानदाराने नाही म्हटलं, पण सागरने खूप वणवणी केल्यावर तो हो म्हणाला. सागरने पहिला फोन आकाशला लावला, पण त्याने उचलला नाही. त्याने दोन तीन वेळा पुन्हा ट्राय केलं, पण तरीही तेच, त्याच्याशी कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. शेवटी त्याने वसुंधराला फोन लावला. ती दिल्लीवरून नुकतीच घरी पोहोचली होती. हॅलो धरा. त्याचा आवाज ऐकून काळजातली हुरहुर जरा कमी झाली. तिच्या काळजात पेटलेल्या वणव्यावर पाण्याचे तुषार शिंपडल्यासारखं वाटलं तिला आणि सोबतीला डोळे गळायला लागले. साहिल, कुठे आहात तुम्ही? कसे आहात? तुमचा फोन का नाही लागत आहे? आणि हा हा नंबर कुणाचा आहे? तिने रडतच एका मागोमाग एक प्रश्न विचारले. धरा, मी मी आताच काही नाही सांगू शकत तुला. तुला फक्त एवढंच सांगायला फोन केला आहे की मी व्यवस्थित आहे. तू परत आल्यावर भेटू आपण. त्याने कसं तरी तिला समजावून सांगायचा प्रयत्न केला. ती काळजी करत असेल म्हणून शेवटी त्याने फोन केला होता तिला. साहिल, मी घरी परत आले आहे. मला खूप काळजी वाटत होती तुमची. मग नाही राहावं असं वाटलं तिकडे. दिल्लीतून मी इकडे आले आहे. मला आत्ताच्या आत्ता तुम्हाला भेटायचंय. कुठे आहात तुम्ही? आणि आणि साहिल, तो कंपनीमधला घोटाळा. तो समोर काही बोलणार तेच त्याचं लक्ष दुकानाबाहेर झाडामागे लपलेल्या एका माणसाकडे गेलं. कदाचित तो सागरचा पाठलाग करत तिथपर्यंत पोहोचला असेल. कदाचित तो शिवाच्याही मागावर होता. धरा, मी तुला सगळं सांगेल. आज रात्री तू माझ्या घरी ये. आता जास्त वेळ नाही बोलू शकत. एवढं बोलून त्याने फोन ठेवला. तिची त्याला भेटायची तळमळ त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. सागरने चेहऱ्यावर रुमाल बांधला आणि तिथून बाहेर पडला. बाहेर पडताना त्याने त्या दुकानामधल्या एका नोकराच्या हाती दोन्ही पत्र दिली आणि एक पत्ता सांगितला. दादा प्लीज हे पत्त पत्र या पत्त्यावर पोस्ट कराल का? हे घ्या पैसे, पण प्लीज एवढी मदत करा मला. त्याला आकाशपर्यंत आणि वसुंधरापर्यंत पोहोचायला कदाचित वेळ लागला असता. वसुंधराला त्याने सांगितलं, पण कदाचित आज तिला भेटूही शकला नसता तो. म्हणून त्याने ती पत्र त्या माणसांच्या हाती दिली. त्या माणसाला त्याची दया आली. ठीक आहे, करेल मी. त्या माणसाचे आभार मानून सागर तिथून बाहेर पडला. त्याने वसुंधराला रात्री भेटायला बोलवलं होतं, पण तो स्वतः तिथपर्यंत पोहोचू की शकेल की नाही याची खात्री नव्हती. पण तो कोण आहे हे सत्य तिच्यापर्यंत पोहोचवायला हवं म्हणून त्याने ते पत्र पोस्ट करण्यासाठी त्या म्हाताऱ्या माणसाला विनंती केली. शिवाय जर शिवा आकाशपर्यंत पोहोचला नसेल तर ते पत्रही त्याच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक होतं. तिसरा फोन तो साळवेंना करणार होता, पण तेवढा वेळच मिळाला नाही त्याला. सागर त्याचा पाठलाग करणाऱ्या माणसाचा डोळा चुकवून तिथून बाहेर पडला. इकडे त्या पाठलाग करणाऱ्या माणसाने एक फोन केला. बॉस, त्याने इथल्या दुकानातून एका मुलीला फोन केला होता. ज्याच्या फोनवरून त्याने फोन केला ना, त्या फोन चेक केला मी. बहुतेक त्याची हिरोईन आहे ती. तिला भेटायला जाणार आहे तो आज रात्री. त्याचा पाठलाग करून आताच संपवू का त्याला? फोनच्या माणसाने समोरच्याला विचारलं.
तुला कसं माहिती की तो कुठल्या पोरीला भेटायला जाणार आहे ते? समोरच्याने साशंक आवाजात विचारलं. बॉस, त्याने दुकानातून त्या पोरीचा नंबर फोन केला होता. मी पुन्हा लावून बघितला. एका मुलीचाच नंबर आहे तो. त्या माणसाने माहिती पुरवली. तू थांब तिथेच आणि सध्या काही करू नको. मी सांगतो समोर काय करायचं ते. एकदा सरांशी बोलून. तोपर्यंत तो नंबर पाठव मला. एवढं बोलून समोरच्याने फोन कट केला. नंबर चेक केल्यावर ती वसुंधरा असल्याचं कळलं त्याला. वसुंधराच्या सागरच्या आयुष्यात आहे हे कळल्यावर तर समोरच्या माणसाच्या डोक्यात आणखी एक खुनशी प्लान तयार झाला. इकडे सागरशी कुठलाही कॉन्टॅक्ट होत नसल्याने आकाश आणि साळवी दोघेही खूप टेन्शनमध्ये आले. शिवा काल रात्री जो गेलेला त्याचाही पत्ता नव्हता. शेवटी साळवींनी स्वतः गोडाऊनला जायचं ठरवलं. आकाशनेही त्यांच्यासोबत यायचं म्हणाला. आकाश सर, मी तुमचा जीव नाही धोक्यात घालू शकत. सागर सरांना ते कधीच आवडणार नाही. तुम्ही थांबा इथे, मी जाऊन चेक करून येतो. साळवी आकाशला म्हणाले. दादाशी कालपासून काही कॉन्टॅक्ट होत नाहीये साळवी. तो कुठे असेल, कुठल्या हालतीमध्ये असेल? अशा वेळी मी हातावर हात ठेवून नाही राहू शकत. वेळ वाळूसारखी हातातून निसटून चालली आहे. मी थांबणार नाही आता. जे व्हायचं आहे ते होऊ दे. आकाश पाताळ एक झालं तरी चालेल, पण आता हा लपाछपीचा खेळ बस. मी दादाला काढेल या सगळ्यातून बाहेर. फक्त मला एकदा त्याला भेटू दे. शेवटी आकाशने न ऐकल्याने साळवी त्याला घेऊन गोडाऊनला आले. पण सागर तिथे नव्हताच. सगळं सामान तिथेच पडलं होतं. शिवाय मागच्या चोर दरवाजाजवळ त्यांना सागरचा मोबाईलही सापडला. साळवी काय समजायचं आहे ते समजून गेले. साळवी, दादा कुठे आहे? इथे नाही आहे तो. सागरला तिथे न पाहून आकाशला भीती वाटली. तो अस्वस्थ झाला. त्या माणसांच्या हाती लागला तर नसेल? त्याला भीती वाटली. आकाश सर, तुम्हाला वाटतं आहे तसं काहीच नाही. हा रस्ता फक्त सागर सरांनाच माहिती होता आणि हे दार उघडं आहे म्हणजे सागर सर इथून सुखरूप बाहेर पडलेले. तुम्ही नका काळजी करू, आपण शोधू त्यांना लवकरच. पण ते आता कुठं असेल तो? सागर तिथून बाहेर पडला खरा, पण शत्रू तर वाटेवरच होता. ते त्याचा पाठलाग करत इथवर पोहोचले म्हणजे ते समोरही त्याच्या मागावर असणार. विचार करूनच आकाशचा जीव कासावीस झाला. आकाश सर, मी शिवाचा फोन ट्रॅक करत आहे. लवकरच कळेल आपल्याला की ती दोघं कुठे आहे ते. तेवढ्यात साळवींचा फोन वाजला. समोरच्याचं बोलणं ऐकून साळवींच्या चेहऱ्यावर चिंतेचं जाळं उमटलं. साळवी, काय झालं? साळवींचा चेहरा पाहून आकाशने विचारलं. नक्कीच काहीतरी वाईट बातमी होती एवढं तर त्याने हेरलेलं. सर, तो शिवा, त्याचा त्याचा मेजर ऍक्सिडेंट झालाय. हॉस्पिटलमध्ये आहे तो. क्रिटिकल हालत आहे त्याची. आकाशला क्षणभरासाठी वाटलं की सागरही त्याच्यासोबत असेल. जीव कंठाशी आला त्याचा. काळजात धस्स झालं. साळवी, दादा तो पण त्याच्यासोबत होता? आकाशच्या आवाजातली भीती होती. जर शिवा सागर सोबत होता आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला तर मग सागर कुठे आहे? नाही सर, सागर सर त्यांच्यासोबत नव्हते. तो एकटाच होता. त्याला ज्यांनी हॉस्पिटलमध्ये आणलं त्या लोकांनी तो एकटाच असल्याचं सांगितलं. सागर शिवासोबत नाही म्हणजे त्याचा ऍक्सिडेंट झाला नाही. पण मग तो नेमका कुठे असेल? एक पल्लवीत झालेली आशाही मावळली.
आपण हॉस्पिटलला जाऊयात, कदाचित शिवा काही सांगू शकेल, आकाश म्हणाला. वेळ कमी आहे, लवकरात लवकर निघायला हवं. ते दोघेही तडक हॉस्पिटलला जायला निघाले. पण तिथे पोहोचण्याआधीच शिवा शिवाची प्राणज्योत मालवली होती. खूप भयंकर ऍक्सिडेंट झाला होता त्याचा. आकाश आयसीयू मध्ये गेला तर शिवा निपचित पडलेला. साळवींचेही डोळे पाणावले. शिवा म्हणजे त्यांना त्यांच्या लहान भावासारखा होता. अगदी डोळे बंद करून विश्वास ठेवावा असा. आकाशला पाहून डॉक्टर त्याच्या जवळ आले. तो खूप आतुरतेने वाट पाहत होता तुमची. तुमचंच नाव घेत होता. जसं काही खूप महत्वाचं सांगायचं होतं त्याला तुम्हाला. डॉक्टर आकाशच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले. सॉरी शिवा, मला यायला उशीर झाला रे. आकाश त्याच्या मृतदेहाकडे पाहत म्हणाला. डोळ्यातून दोन अश्रू ओघळले. साळवी, त्याच्या घरच्यांना कळवा आणि हो, त्याच्या आईवडिलांची जबाबदारी आजपासून आपली कंपनी घेईल. एवढं बोलून आकाश तिथून बाहेर पडला. सागर पर्यंत पोहोचण्याची शेवटची कडी शिवा, तीही तुटली होती. आता सागर कुठे असेल, सुखरूप असेल की नाही? शिवाचा ऍक्सिडेंट होता की त्यालाही कोणीतरी मुद्दाम मार्गातून बाजूला केलेलं? मग सागर सोबतही तसंच तर काही नाही ना झालेलं? एक ना दोन, बरेच विचार आकाशच्या डोक्यात काहूर माजवत होते, पण उत्तर एकाचही नव्हतं. साहिल सोबत म्हणजे सागर सोबत बोलणं झाल्यावर वसुंधरा डोळ्यात प्राण आणून रात्र होण्याची वाट पाहत होती. काळजीने तिचा जीव वरखाली होत होता. कंपनीतला गैरव्यवहार आणि सागरचं असं गायब होणं, लपत छपत राहणं, तिचं मन तर्क लावत होतं. घर घरी परत आल्यावर तिला राणेचा खून झाला तेही कळलं. कुणीतरी यात नक्कीच तिच्या साहिलला फसवलं होतं. पण का? या काचं उत्तर तिला सापडत नव्हतं. त्याच्या घरचा कुणाचा तिच्याकडे कॉन्टॅक्ट नंबरही नव्हता. कुणाला भेटावं, कुणाला सांगावं काही कळत नव्हतं. रात्रीपर्यंतचा वेळ तिने कसाबसा काढला. रात्री सागरने सांगितल्याप्रमाणे ती त्याच्या घरी गेली. घराची चावी तिच्याकडे होतीच. तिने दार उघडलं आणि आत गेली. घर बऱ्याच दिवसांपासून बंद वाटत होतं. तिने सगळीकडे नजर फिरवली. तिच्या आणि त्याच्या कितीतरी गोड आठवणी होत्या त्या घरामध्ये. या एवढ्या काही दिवसांच्या सहवासात जन्मोजन्मीचं नातं तयार झालं होतं दोघांमध्ये. त्यांच्यातला प्रेमाचा संवाद, भविष्याची बघितलेली स्वप्न, बरंच काही होतं त्या चार भिंतीमध्ये. साहिल, हे काय झालं? कुणाची दृष्टी लागली आपल्या सुखाला? ती स्वतःलाच विचारत होती. तेवढ्यात दारावर थाप पडली. तिने लगबगीने दार उघडलं तर समोर सागर म्हणजे तिचा साहिल उभा होता. त्याने पटकन आत येऊन दार लावलं. वाढलेली दाढी, मागच्या काही दिवसांमध्ये स्ट्रेसमुळे थकलेला चेहरा, खोल गेलेले डोळे, त्याचा तो टवटवीत चेहरा पार कोमेजून गेला होता. तिची ही हालत वेगळी नव्हती. मागच्या काही दिवसात त्याच्या काळजीने हाल हाल करून घेतले होते तिने स्वतःचे. तिला बघता क्षणी त्याने तिला मिठी मारली. तिनेही तिचे हात त्याच्याभोवती घट्ट केले. एकमेकांचं असणं किती मॅटर करत होतं दोघांनाही. श्वास होते दोघंही एकमेकांचा. एवढे दिवस एकमेकांसाठी किती झुरले होते दोघं. त्याने तिला स्वतःपासून जरा बाजूला केलं आणि तिचा चेहरा ओंजळीत धरला. डोळे आणि स्पर्श सारं काही बोलत होते. शब्द नकोच होते संवादासाठी दोघांमध्ये. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिने हलकेच त्याचा हात घेऊन आपल्या पोटावर ठेवला.
तिच्या डोळ्यावर मंद हसू होतं. तिच्या तसं करण्याचा अर्थ त्याला काही क्षण कळला नाही, पण लक्षात आल्यावर त्या निस्तेज डोळ्यांमध्ये एक चमक आली. त्यांच्या प्रेमाचा अंश तिच्या उदरात होता. तो पुढे काही बोलणार तोच दरवाजा वाजला. नियतीने तेवढा वेळही दिला नाही त्यांना. ते सुख सुद्धा अनुभवू दिलं नाही. आता कोण आलं असेल? तिने काळजीने विचारलं. त्याच्याही चेहऱ्यावर भीती पसरली. धरा, तू पटकन निघ इथून. इथे थांबणं धोकादायक आहे. तू जा. तू नको थांबूस इथे. स्वतःची काळजी घे. मी तुला एक पत्र लिहिलंय. एक दोन दिवसात भेटेल ते तुझ्या पत्त्यावर. ते घेऊन आकाशकडे, माझ्या भावाकडे जा. काळजी घे. त्याचा पत्ताही आहे त्या पत्रामध्ये. त्याने तिला पुन्हा एकदा मिठी मारली आणि तिला मागच्या दारातून बाहेर जायला सांगितलं. पण ती तयार नव्हती. नाही, मी कुठेही जाणार नाही तुम्हाला सोडून, ती त्याचा हात घट्ट पकडून म्हणाली. कशी जाणार होती अशा अवस्थेत त्याला सोडून ती. धरा प्लीज, मी तुझा आणि माझ्या बाळाचा जीव धोक्यात नाही घालू शकत. बस तुला ते पत्र भेटलं की आकाशकडे जा, तो सगळं ठीक करेल. माझी वाट बघ, मी लवकरच पोहोचेल तुझ्यापर्यंत. प्लीज, मी नक्की फोन करेल तुला. तुला माझी शपथ. तू जा इथून धरा, प्लीज जा आता. तो त्याला कळकळीने सांगत होता. त्याला त्या अवस्थेत देखील त्या दोघांची काळजी होती. त्याने बळजबरीने तिला तिथून जायला लावलं. हळूहळू तिचा हात त्याच्या हातातून सुटत होता, यावेळी नेहमीसाठीच. याची त्या दोघाही निष्पाप जीवांना जराही कल्पना नव्हती. धरा तिथून गेल्यावर सागरने सुद्धा खिडकीतून पळून जायचा प्रयत्न केला, पण त्याआधीच ती माणसं तिथे पोहोचली. दुसऱ्या दिवशी पूर्वा सकाळी वसुंधराकडे आली. फार घाबरलेली होती. लटपटत होते तिचे हातपाय आणि चेहऱ्यावर घाम जमा झालेला. वसू, वसू चल माझ्यासोबत पटकन, धरा कशाबशा आवाजात तिला म्हणाली. अगं पण काय झालं? सागर सोबत भेटून आल्यावर वसुंधराला झोपच लागली नाही. अख्खी रात्र टक्क जागी होती ती. साहिल त्याच्या घरी, त्यांच्या घरी. पूर्वाला शब्दही फुटत नव्हते. तिने थरथरत्या हाताने वसुंधराचा हात धरला आणि तिला सागरकडे म्हणजे साहिलकडे घेऊन आली. वसुंधराला तर काही कळतच नव्हतं नेमकं काय झालंय ते. मनात निरनिराळ्या शंका कुशंका डोकावत होत्या. शेवटी ती त्याच्या घरी पोहोचली. वसुंधराने दारातून आत पाहिलं तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. समोर पांढऱ्या कपड्यांमध्ये गुंडाळलेलं सागरचं पार्थिव शरीर ठेवलं होतं. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.